तर नमस्कार मंडळी, मी दिव्या जगात भारी रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे जगात भारी मऊ लुसलुशीत होणारा khamang dhokla. मी घेतलेला आहे पावशेर बेसन, साखर, हळद, मीठ, विनो, मोहरी, कढीपत्ता, जिरे, कोथिंबीर आणि मिरच्या. तर इथं मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, म्हणजे ठेवली आहे. त्याच्यात आता मी एक स्टँड घालणार आहे. स्टँड टाक टाकलं की त्यात पाणी घालणार आहे. आता मी इथं टाकली आहे साखर, चवीनुसार मीठ आणि हळद एवढं टाकलेलं आहे. तर मी चांगलं ते मिक्स करून घेणार आहे. मिक्स झाल्यानंतर त्याच्यात थोडं थोडं मी पाणी टाकणार आहे. थोडं घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर घट्टसर बॅटर तयार झाले आहे. आता मी त्यात वरतून विनो घालणार आहे. विनोनी चांगला हलवून घ्यायचा आहे. तो आपलं बॅटर फुगलेला आहे. इथं मी प्लेट घेतली आहे. त्या प्लेटीला मी चांगलं तेल लावून घेतले. तुम्ही प्लेटऐवजी डब्बासुद्धा घेऊ शकता. तर मी प्लेटीला चांगलं तेल लावून घेतले आहे सगळीकडून. तर इथं मी ते बॅटर प्लेटीला प्लेटीमध्ये टाकणार आहे. अर्धच बॅटर टाकायचं आहे आणि अर्धी जागा मोकळी ठेवायची आहे. इथं माझं पाणी उकळलेलं आहे. आता ते बॅटर मी ताटामध्ये टाकले आहे. ते ताट त्याच्यावर ठेवणार आहे, झाकून ठेवणार आहे. तर आपला khamang dhokla पंधरा मिनिट होऊन द्यायचा. तर आपला khamang dhokla झालेला आहे. तर इथं मी तडक्यासाठी टाकलेला आहे जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि मिरच्या घालणार आहे. तर मंडळी, असे आपल्या चॅनलला नवीन असाल तर जगात भारी रेसिपीला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा. तर बनव बनवण्याही सोपा आणि खायलाही जबरदस्त असा लागतो असा जगात भारी khamang dhokla.